की जोपर्यंत मोठी इंडस्ट्री येत नाही नाशकात, बरोबर आहे? आपण महिंद्रा आहे, एल एन टी आहे, क्रॉम्प्टन आहे, ओके, ह्या कधीपासून आहेत?
हं.
एटीजपासून, नाईन्टीजपासून.
बरोबर.
मला नाही वाटत दोन हजार नंतर गेले पंचवीस वर्षात नाशकात एक तरी कंपनी मोठी आली. उलट इथून निघून चालले, बरोबर. तुम्ही जसं म्हटले की इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत किंवा कॉमर्स कॉलेजेस आहेत, कुठलेही कॉलेजेस आहेत नाशिकमध्ये, आपण अ, विद्या घेतो आणि अ, चांगल्या सिटीमध्ये जाणार, it is normal, okay. जसं आता तुम्ही नाशिकमध्ये बघितलं तर विदर्भचे लोक भरपूर येतात, मराठवाड्याचे लोक, त्यांना नाशिक आवडतं. माझे जळगावचे मित्र आहेत, माझे धुळ्याचे मित्र आहेत, त्यांचे फ्लॅट नाशिकमध्ये, तर ते they feel आपल्याला जसं मुंबईला जायला आवडतं, पुण्याला जायला आवडतं, ओके, चांगल्या सिटीमध्ये, तसे ही this is a cycle. इथून हवा काढली तर व्हॅक्युम झाला, ती हवा भरायला कोण ना कोणतरी दुसरीकडनं येणार. This is a trend, sir.